जिथे कैलासवासी यशवंतराव चव्हाण बसलेले आहेत, दादा बसलेले आहेत, त्याच्यामुळे एवढं मोठं नेतृत्व घेतलं, त्या जागेवर आज देवेंद्रजी बसलेले आहेत. त्यामुळे फक्त टीका करण्यासाठी मी नाही हे बोलत आहे, पण महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट आणि दोन दिवसापूर्वी आलेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्सचा कागद, एवढा मोठा रिपोर्ट येतो, तो प्लीज तुमच्या चॅनल्समध्ये जे तज्ज्ञ असतील, इकॉनॉमिस्ट असतील, अर्थकारण ज्यांना माहिती असेल, असे एक्सपर्ट्स असतील, त्यांना जरूर तो दाखवा, त्याची बातमी करा, कारण कधीतरी पॉलिसीवर आपण सगळ्यांनी चर्चा केली पाहिजे. म्हणजे मला अगदी त्या दिवशी देवेंद्र फडणवीसांना ते दौरा बघितल्यानंतर पूर्णपणे आर आर आबांची आठवण आली, कारण का ते आर आर पाटील मॉडेल आहे आणि आबांनी जे काम केलं तेच पुढे देवेंद्रजी पुढे नेत आहेत, याचा आम्हाला आनंद आहे आणि त्याचं मी मनापासून स्वागत करते. आणि त्याच्यामुळे ऍक्शन मोडमध्ये आज सरकारमध्ये, काल मला आनंद वाटला की काल संध्याकाळी शिंदे साहेबही टीव्हीवर दिसले, त्यांनी काही निर्णय घेतलेत असं तुमच्या बातम्यांमध्ये आज सकाळच्या वर्तमानपत्रातही आलेलं आहे. त्याच्यामुळे हे सोडून दुसरं कोणीच मला दिसत नाहीये कुठे. त्याच्यामुळे नक्की सरकारमध्ये कोण काय काम करतंय याची काही क्लॅरिटी येत नाही. आणि जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगला पुन्हा एकदा, म्हणजे हा विषय माझ्यासाठी फार गंभीर आहे, लोक खूप कदाचित ते लाईटली घेत असतील, मला माहिती नाही, पण जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगलाही महाराष्ट्राच्या सरकारने कोण गेलं, काय मुद्दे सरकारने मांडले हे आम्हाला कळलेलं नाही. आणि मी हे टीका म्हणून म्हणत नाही, मी पुन्हा पुन्हा सांगते की काही गोष्टी अशा आहेत ज्या खूप गांभीर्याने या देशाचा राज्याचं बजेट, आता एक तारखेला देशाचं बजेट येणार आहे, आमच्या राज्यातल्या आपल्या आम्ही काय दिल्लीला तुम्ही आम्हाला निवडून पाठवता महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्यासाठी.